अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषद शाळा आता माझी जबाबदारी, आमदार संजना जाधव. कन्नड तालुका अंतर्गत जवळपास तीनशे गाव येतात. त्या प्रत्येक गावात दर्जेदार शिक्षण मिळावे ही जशी शासनाची जबाबदारी, तशीच शासनाची प्रतिनिधी म्हणून माझी देखील जबाबदारी आहे. सर्व शिक्षकांनी हे शिवधनुष्य पेलण्याचा निर्धार केल्यास ते सहज शक्य आहे, असे प्रतिपादन कन्नडच्या आमदार संजना जाधव यांनी केले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटणादेवी येथे आयोजित करण्यात आलेल्या बालदिनाच्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. कालचा बालदिन बहिरगाव केंद्रातील पाटणादेवी शाळेसाठी विशेष ठरला, कारण लहान निरागस लहान निरागस लेकरांना शुभेच्छा देण्यासाठी स्वतः तालुक्याचे आमदार उपस्थित राहणार होत्या. यावेळी शाळेचे शाळाप्रमुख योगेश पाटील यांनी शाळेची पटसंख्या व गुणवत्ता वाढविणे आमचे प्रथम उद्दिष्ट असल्याचे प्रास्ताविक केले. प्रत्येक मूल ही आमची प्रथम जबाबदारी आहे. त्यांच्या भावनिक, शारीरिक, मानसिक व शैक्षणिक विकासासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे मनोगत सिंगापूर येथे आंतरराष्ट्रीय पातळीवर शैक्षणिक दौरा केलेल्या जिल्हा परिषद आदर्श शिक्षिका स्वाती सोनवणे पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी केंद्रप्रमुख अनिता जालनापूरकर, भाऊसाहेब राऊतराय, संतोष राऊतराय, साहेबराव राऊतराय, मनसुबराव शिरसे, श्याम जाधव, सुभाष जाधव, भिकन जाधव, मातापालक कमलाबाई राऊतराय, सुनीता राऊतराय, सोनाली राऊतराय, सुनीता जाधव, आरती जाधव, राणी जाधव, लीलाबाई शिरासे, शांताबाई सिरसे, जानुबाई जाधव, लक्ष्मण क्षीरसागर तसेच जवळपास असलेल्या वाडीवस्तीवरील नागरिक, पालकवर्ग, माता पालक मोठ्या उत्साहात उपस्थित होते. उपस्थितांनी केलेली अंगणवाडी व सिंगल फेज विद्युत वितरण व्यवस्था मागणी आमदार संजना जाधव यांनी तात्काळ कार्यवाहीसाठी प्रस्तावित करण्याचे आश्वासन करत एक आदर्श शाळा निर्मितीसाठी पाटणादेवी शाळा दत्तक घेत असल्याची घोषणा केली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक भाऊसाहेब सोनसीस भाऊसाहेब सोन्नीस, रोहिणी पवार, अश्विनी पाखरे यांनी विशेष परिश्रम घेतले.
तर निश्चित आजचा दिवसही खूप चांगला आहे, बालदिन आहे आणि बालदिनाच्या दिवशी मी आपल्याला या ठिकाणी सांगते की तुमची शाळा ही आजपासून मी दत्तक घेतलेली आहे आणि या शाळेसाठी ज्या ज्या काही गोष्टी लागेल सर मॅडम आपण मला कळवा, कारण माझ्या कामाच्या व्यापामध्ये जर एखादी गोष्ट विसरून गेली तर असं व्हायला नको की ताईंनी दत्तक घेतलेली शाळा ही जशीच्या तशी आहे. पुढच्या बाल दिनापर्यंत आपण या शाळेत काहीतरी बदल इथल्या पालकांना सुद्धा दिसला पाहिजे, त्या माध्यमातून आपण सगळेजण या ठिकाणी काम करू. मॅडम, या शाळेचा आपण एक डी पी आर तयार करा की आपल्याला ह्या शाळेसाठी काय काय करायचं. आता दत्तक घेतली म्हटल्याच्या नंतर तुमच्या दोघांची तर जबाबदारी आहेच, पण माझी सुद्धा जबाबदारी आहे. त्याच्यामुळे आपल्याला या तालुक्याला एक तालुक्यामध्ये दत्तक घेतलेली शाळा ही चांगला एक मॉडेल बनवायचं आहे आणि ते मॉडेल आपण मला सांगावं, त्या त्या प्रकारे त्याच्यात आपण पुढे जाऊ. आणि एक चांगली शाळा म्हणजे जसं मी बऱ्याच वेळेला बऱ्याच माझ्या ज्या ज्या जिल्हा परिषद शाळेत जाते तेव्हा सांगते की जैतापूरची शाळा तुम्ही बघायला जा, तशी आता आपली हातनूरची शाळा तुम्ही बघायला जा, तशी आता आपली वाडीची शाळा बघायला या, असं मला सांगता आलं पाहिजे. अशी शाळा आपण या ठिकाणी करू. परत एकदा आपण सगळ्यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. मी परत एकदा बाल दिवसाच्या या सगळ्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.